गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यामध्ये राज्यपाल नियुक्त 12 आमदारांच्या नियुक्ती लवकरच होणार आहेत. यामधून पंढरपूर तालुक्याचे दिग्गज नेते चेअरमन कल्याणराव काळे यांची आमदारकीसाठी महायुतीतून शिफारस करण्यात यावी या मागणीसाठी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील 22 गावातून काळे समर्थक प्रमुख नेत्यांनी शुक्रवारी सकाळी आमदार समाधान आवताडे यांच्या मंगळवेढा येथील संपर्क कार्यालयामध्ये येऊन भेट दिली आहे. पंढरपूर तालुक्याचे 4 विधानसभा मतदारसंघामध्ये विभाजन झालेलं आहे. या चारही मतदारसंघामध्ये चेअरमन कल्याणराव काळे समर्थकांची मोठी संख्या आहे. यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं चारही आमदारांना काळे समर्थक मतदारांचा फायदा होणार आहे. यामुळे काळे समर्थक यांनी आमदार समाधान आवताडे यांना शिफारस करण्याबाबत विनंती केली आहे. यासाठी पंढरपूर तालुक्यातून मोठ्या वाहनांचा ताफा मंगळवेढ्यात दाखल झाला होता. आलेल्या नेत्यांनी केलेल्या मागणीची आपण दखल घेऊ, वरिष्ठांपर्यंत आपली शिफारस करू अशी ग्वाही आमदार आवताडे यांनी भेटण्यासाठी काळे समर्थकांना आलेल्या नेत्यांना दिली आहे. मागील 2 दिवसांपूर्वी सांगोला पंढरपूर मतदारसंघातील गावामधील काळे समर्थक नेत्यांनी सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांचीही भेट घेतली होती. अशाच प्रकारची भेट मोहोळ मतदारसंघातील गावातील समर्थक नेते शनिवारी आमदार यशवंत माने यांची घेणार आहेत. यानंतर माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांच्याकडेही 42 गावातील प्रमुख नेते मंडळी जाऊन भेट घेणार आहेत. यावेळी आमदार आवताडे यांच्या मंगळवेढा येथील संपर्क कार्यालयात सहकार शिरोमणीचे व्हाईस चेअरमन भारत कोळेकर, यशवंतराव चव्हाण पतसंस्थेचे चेअरमन शहाजी साळुंखे, सहकार शिरोमणीचे संचालक मोहन नागटिळक, तानाजी सरदार, जयनाना देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अनिल नागटिळक, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा वर्षाराणी शिंदे, सहकार शिरोमणीचे माजी संचालक महादेव देठे, तानाजी जाधव, कोर्टीगावचे उपसरपंच महेश येडगे, ज्योतिराम पोरे, महादेव सूर्यवंशी, लक्ष्मण गायकवाड, पांडुरंग मोरे, रामभाऊ बागल, विक्रम बागल, प्रदीप बागल, शिवाजी जाधव, अनिल नाला नागटिळक, सोमनाथ पोरे, बजरंग देठे, सहकार शिरोमणीचे व्हाईस चेअरमन भारत कोळेकर, यशवंतराव चव्हाण पतसंस्थेचे चेअरमन शहाजी साळुंखे, सहकार शिरोमणीचे संचालक मोहन नागटिळक, तानाजी सरदार, जयनाना देशमुख यांच्यासह मोठ्या संख्येने काळे समर्थक उपस्थित होते.
जी गावं मग या मतदारसंघाला जोडले आहेत तेथील काळे समर्थक जे आहेत ते मोठ्या संख्येने आले आहेत आणि विधान परिषदेवरती त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन तुम्ही महायुतीच्या सगळ्या नेत्यांकडे शिफारस करावी अशी मागणी केलेली आहे. काय सांगसाल, हे सगळे आज तुम्हाला येऊन भेटले?
चंद्रभागा परिवार आज या निमित्तानं सर्व परिवारातील सर्व सदस्य आज भेटायला आले होते. त्यांची नक्कीच मागणी होती, परिवाराचे प्रमुख कल्याणराव काळेसाहेब यांची विधान परिषदेवर वर्णी लागावी यासाठी सर्वजण या निमित्तानं भेटण्यासाठी आणि त्यांची शिफारस करण्यासाठी आलेले होते. खरं म्हणजे विधान परिषदेच्या ज्या 12 जागा आहेत त्या 12 जागा या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे सर्व पक्ष, आमची पक्षश्रेष्ठी हे सर्व या 12 जागेचा निर्णय सर्वजण तेच घेणार आहेत. त्यामुळं या सर्व शिष्टमंडळाला सुद्धा या निमित्तानं मी तशाच पद्धतीने सांगितलं की याचा निर्णय वरिष्ठ लेवलला आमचे पक्षनेते आणि आमची पक्षश्रेष्ठी यावर निर्णय घेईल.
पण जर हा निर्णय झाला त्यांचं सामाजिक कार्य बघून तर 4 तालुक्यामध्ये महायुतीला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही 4 आमदारांनी ती शिफारस करावी असे आमचं मत होतं. त्याविषयी तुम्ही काय बैठकीचा निर्णय घेणार आहात का? सगळे मिळून वरती जाणार आहेत?
नक्कीच या मतदारसंघातून जेवढे जास्तीत जास्त आमदार होतील, जेवढे जास्तीत जास्त वरिष्ठ पदाधिकारी होतील, मग कुठल्याही पक्षातून कसेही असू द्या, कारण या मतदारसंघाकडे खरं म्हणजे विकास चांगला झपाट्याने झाला पाहिजे. जेवढे जास्तीत जास्त या ठिकाणी आमदार होतील, जास्तीत जास्त पदाधिकारी होतील, याचा आनंद मला खूप मोठा आहे की जेवढा जास्तीत जास्त निधी Maharashtra तून आपल्या मतदारसंघाकडे खेचता येईल, तर यामुळं नक्कीच या भागाचा विकास 100% होईल आणि यामध्ये काही जोर असण्याचं काही कारणच नाही.
मी महेश येडगे, कोर्टी गावचा आहे, माझे उपसरपंच. आज या ठिकाणी आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार आदरणीय समाधान आवताडे साहेब यांच्याकडे सर्व सहकार शिरोमणी वसंतदादा काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय कल्याणरावजी काळे साहेब यांचे सर्व समर्थक व काळे परिवारातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो. भेटीचं कारण असं की या ठिकाणी राज्यपाल नियुक्त ज्या आमदारकीच्या जागा आहेत त्या आमदारकीच्या जागेसाठी पंढरपुरातून आदरणीय चेअरमन साहेबांची या ठिकाणी शिफारस करण्यासाठी आदरणीय आमदार साहेबांकडे आमची आग्रही मांडणी होती. कारण की गेली 2.5 वर्ष झालं आम्ही सर्व काळे गटातील जे पदाधिकारी आहेत या ठिकाणी आम्ही सर्वजण आहेत, तर निश्चितपणाने आमदार साहेबांचं आम्ही काम करतोय आणि सर्व आमच्या गटातील भरघोस असा निधी आमदार साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. यापुढेही आम्ही काळे गटातील सर्व पदाधिकारी विधानसभेच्या सभेसाठी आदरणीय साहेबांचं आम्ही काम करणार आहे. तर निश्चितपणाने आम्ही सर्व कार्यकर्त्यांची एक आग्रही मागणी आहे की त्यांनी आदरणीय चेअरमन कल्याणरावजी काळे साहेब यांना उद्याच्या विधान परिषदेसाठी आपल्या माध्यमातून वरिष्ठांकडे आग्रही शिफारस करण्याची मागणी त्यांनी लावून धरावी.
अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, पंढरपूर तालुका. मी माननीय समाधान आवताडे यांच्याकडे आम्ही कल्याणराव काळे यांची आग्रही मागणी करण्यासाठी राज्यपाल कोट्यातनं तरी आम्ही इथं उपस्थित राहिले. आमदार साहेबांनी आम्ही मागले 2 वर्षे आम्ही त्यांचंच काम हे करतो आहे. त्यांनी भरपूर गावासाठी, तालुक्यासाठी निधी भरपूर उपलब्ध करून दिला आहे. तरी पण चेअरमन साहेबासाठी, कल्याणराव काळे साहेबासाठी राज्यपाल कोट्यातून शिफारस, आग्रही शिफारस करावी असं मी समजा तालुक्याच्या वतीनं विनंती करतो आहे.
रामभाऊ बागल, गादेगाव. खरं तर आज आम्ही इथं कल्याणराव काळे यांना विधान परिषदेवर घ्यावं ही शिफारस आमदार साहेबांनी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे करावी आणि त्या शिफारशीनुसार आमदार कल्याणराव काळे यांना करावं यासाठी आम्ही या ठिकाणी मागणी करण्यासाठी आलो आहे. तर खरं ही तरी आमची प्रबळ दावेदारी आहे, कारण गेल्या 20-25 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये महायुतीचं जर खरं काम केलं असेल तर स्वर्गीय वसंतदादा काळे यांनी केलं. जेव्हा सहकारात कुणीही बोलायला सुद्धा तयार नव्हतं, एकही आमदार बोलत नव्हता, एकही खासदार बोलत नव्हता, त्यावेळी 95 साली वसंतदादा काळेंनी महायुतीचं रोपटं चंद्रभागेच्या रूपानं पंढरपुरात लावलं आणि आज या महायुतीच्या रोपट्याचा आज वटवृक्ष होतोय आणि त्या वटवृक्षाला एक आधार देण्याचं काम, त्यांना एक आयाम देण्याचं काम आणि त्यांना आमदारकीमध्ये खरं तरी एका प्रशासकीय व्यवस्थेमध्ये घेण्याचं काम करण्यासाठी आम्ही इथे विनंती करण्यासाठी त्या आमदार साहेबांना आलेलो आहे.
कोट्यातनं त्या मागणीसाठी आम्ही शिफारस करावी आमदार साहेबांनी, यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि जी 21 गावं मिळून आलेले आहे ज्या मतदारसंघात आहेत मंगळवेढा, पंढरपूर, त्यांना पाठबळ आमचं राहील.
आम्ही आज 22 गावातील लोक इथं आमदार साहेबाच्या ऑफिसला आलेलो आहे. ते राज्यपाल कोट्यातनं आमचे चेअरमन साहेबाची शिफारस व्हावी आणि विचार करावा यासाठी आम्ही इथे जमलेलो आहे.